मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, आज एक मे महाराष्ट्र दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या दिवशी महाराष्ट्र राज्य, आपला महाराष्ट्र एक वेगळा राज्य स्थापित झाला होता आणि आपण तो दिवस साजरा करतो. आजच्या दिवसाच्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्याच्या क्षेत्रामध्ये मंत्रालय आणि सर्व जिल्हा मुख्यालय, इतर सरकारी कार्यालयामध्ये महाराष्ट्र दिवस निमित्ताने कार्यक्रम आयोजित केले गए केले गेलेले आहेत. यामध्ये राज्य मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री DevendraFadnavis देशाचा तिरंगा फडकावून हे आजचा महाराष्ट्र दिवस साजरा केला. पालघरमध्ये पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते झेंडावंदन झाला आणि त्याच्यासोबत अजूनही काही वेगवेगळे काय कार्यक्रम तिथे झालेले आहेत. याचबरोबर वसई विरारमध्ये वसई विरार महानगरपालिका मुख्यालयात महानगरपालिकाचे आयुक्त एवं प्रशासक अनिल पवार यांच्या हस्ते झेंडावंदन होऊन तिथे वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले गेले. राष्ट्रीय गीत आणि राज्यगीत, त्यानंतर सर्व उपस्थितांनी शपथ घेतलेली. बघा आज आमची या रिपोर्टमध्ये पुढे बघा काय प्रोग्राम झाले आहेत, कसे आहेत त्याची रिपोर्ट आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा दर्शकांना, मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व महाराष्ट्र बंधू आणि भगिनींना महाराष्ट्र दिवसची हार्दिक शुभकामना देत आहे. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील तमाम बंधू भगिनींना, मातांना, देशातील आणि जगभरातील मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. महाराष्ट्र दिन हा याकरता महत्वाचा आहे की या भारतातलं सर्वात पुरोगामी आणि प्रगतिशील राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणारा हा महाराष्ट्र निरंतर भारताच्या विकासामध्ये सर्वात महत्त्वाची भूमिका पार पाडतो आहे, याचा आपल्या सर्वांनाच अभिमान आहे. आणि या महाराष्ट्राला असंच सातत्याने पुढे नेत राहायचं हाच आमचा निर्धार आहे. महाराष्ट्र थांबणार नाही हा आमचा निर्धार आहे आणि याच महाराष्ट्राला ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी करण्याचा आमचा संकल्प आहे. शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचवून सर्वांना सोबत घेऊन विकसित महाराष्ट्र घडवायचा असा एक निर्धार आणि निश्चय आज या महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आम्ही करतोय.
अ, महाराष्ट्र दिनानिमित्त जनतेला काही गिफ्ट मिळणार आहे का? कारण का असं कळतंय की लाडक्या बहिणींचा हप्ता सुद्धा आज येतोय आणि जो शंभर दिवसांचा तुम्ही उकर- उपक्रम दिला होता मंत्र्यांना, प्रत्येक विभागांना, त्याचा सुद्धा निकाल येतोय.
जो शंभर दिवसाचा उपक्रम दिला होता त्याचा निकाल येतो आहे. त्या निकालाची वाट बघा आणि तो निकाल सगळ्यांपर्यंत पोचवा.
पूर्वीचा महाराष्ट्र कणखर राहिलाय का, असा सवाल सामनातून केलाय.
काहीतरी ठेवा, कुठला तरी दिवस आणि कोणाबद्दल विचार.
शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त पालघर जिल्ह्याचे ध्वजारोहण होत आहे.
राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलाम सलामी.
आपणास हे पदक प्रदान करण्यात येत आहे. श्री दिनेश पाटील यांना आतापर्यंत एकशे एक बक्षिसं आणि दोन प्रशस्तीपत्र यापूर्वीच प्राप्त झालेले आहेत. त्यांच्या अंगी असलेली मेहनत, चिकाटी आणि सचोटी या गुणांमुळे एक विश्वासू व आदर्श पोलीस अंमलदार म्हणून त्यांची प्रतिमा निर्माण त्यांनी केलेली आहे. भविष्यात त्यांनी असेच उल्लेखनीय कामगिरी करण्यासाठी दस्तूरखुद्द पालकमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते त्यांना हे पोलीस महासंचालक पदक प्रदान करण्यात येत आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्र दिनाच्या सहासष्टव्या स्थापना दिनानिमित्त, कामगार दिनानिमित्त आज या ठिकाणी उपस्थित सन्माननीय स्वातंत्र्य सैनिक, वीरमाता, वीरपत्नी, सन्माननीय लोकप्रतिनिधी, पत्रकार, उपस्थित बंधू भगिनी, तसेच जिल्ह्यातील सर्व नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या, कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
हमारे चैनल सैफ न्यूज लाइव पर अपने व्यापार और सेवा से संबंधित विज्ञापन प्रसारण हेतु दिए गए मोबाइल नंबर पर संपर्क करें.